माझा नवरा माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा होता. आम्ही दोघं खूप भांडत होतो. एक दिवस माझ्या नवऱ्याला पॅरालिसिस झाला. आता तो अंथरुणातच पडून होता आणि नेहमी त्याच्या नशिबावर रडत असायचा. रडत रडत तो स्टोअर रूमकडे इशारा करत असायचा. मी स्टोअर रूममध्ये जाऊन बघायचे तर तिथे कोणीच नसायचं. एक दिवस अचानक माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. आता त्याला मरून एक आठवडा झाला होता. तेव्हा मला त्याचे इशारे आठवू लागले. एकदा मोलकरीण कामावर आली नव्हती, तर मी विचार केला की आज स्टोअर रूमची साफसफाई करून घेते. मी स्टोअर रूमची साफसफाई करण्यासाठी स्टोअर रूमचा दरवाजा उघडला तर माझा जीवच जायचा बाकी होता. कारण तिथे तर म्हणतात ना, देव सगळ्यांसोबत समान न्याय देतो. काही लोकांना न्याय मिळतो पण त्यांना कळतही देखील नाही. मीही त्याच लोकांमध्ये एक होते. माझं नाव संचिता. मी काही खूप सुंदर नव्हते, पण माझ्या आईवडिलांनी माझं लग्न एका मोठ्या माणसासोबत केलं होतं, जो खूप मोठ्या पोस्टवर कामाला होता, पण माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा होता आणि त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता. आम्ही दोघे जेव्हा जेव्हा बाहेर फिरायला जात होतो तेव्हा मला माझ्या नवऱ्याची मुलगी समजत होते. तो मला म्हणायचा की तूही माझ्यासारखं वजन वाढव, कारण मी त्याच्या वयाची दिसावे म्हणून. मी एकदा त्याला म्हणाले, तुम्ही तुमचं वजन का कमी करत नाही? त्याला चक्क माझा राग आला आणि त्याने माझ्या एक जोरदार कानाखाली मारली. आमच्या लग्नाला अजून एक आठवडा देखील झाला नव्हता आणि त्याने मला एवढ्या जोरात मारलं की मी जमिनीवर पडले. तो मला म्हणाला, बाई आहेस, बाईसारखी राहा, माझ्या डोक्यावर बसायची गरज नाही. मी तुम्हा बायकांना चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्हाला जर कंट्रोलमध्ये ठेवलं नाही तर माहीत नाही तुम्ही काय कराल. या घरात तू माझं खातेस, मी तुझ्यासाठी सगळं काही करतो, त्यामुळे तुला काहीच हक्क नाही माझी चेष्टा करण्याचा. मग मी म्हणाले, मी तुमची चेष्टा करत नव्हते, पण त्याने माझी एवढीशी गोष्ट खूप मनाला लावून घेतली होती. तो मला खूप दिवस त्याच गोष्टीवरून बोलत होता. तो माझ्यासाठी असे पदार्थ घेऊन येत होता ज्याने माझं वजन लवकर वाढेल. तो कधी माझ्यासाठी पिझ्झा घेऊन येत होता तर कधी बर्गर. मला हे सर्व खाण्याची सवय नव्हती, त्यामुळे माझं पोट बिघडू लागलं होतं. पण तो मला म्हणाला, जर तू खाशील तर हे सगळे पदार्थच खाशील, नाही तर काहीच खाणार नाहीस. उलटे सुलटे पदार्थ खाऊन माझं वजन वाढलं होतं आणि मी खूप जाड दिसू लागले होते. सगळे मला विचारू लागले, लग्नानंतर हे तुला काय झालं आहे? लग्ना अगोदर तर तू खूप सुंदर दिसत होतीस, मग एवढ्या लवकर तुझं एवढं वजन कसं काय वाढलं? पण माझ्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल मी कोणाला सांगूही शकत नव्हते. त्या माणसाने माझ्यावर हात उचलला, माझ्या आईवडिलांना जगासमोर नाराज केलं, माझ्या घरच्यांना शिव्या दिल्या. तो त्यांना नेहमी टोमणे देत होता. मी त्याची बायको होण्याच्या नात्याने तो मला जराही इज्जत देत नव्हता. पण मी विचार करत होते की कसाही असला तरी तो माझा नवरा आहे. तो माझा सगळा खर्च उचलत होता, पण आता त्याने तेही बंद केलं होतं. तो मला म्हणू लागला होता, तू स्वतःचा खर्च स्वतः करायचा, माझ्याजवळ तुझ्यासाठी पैसे नाहीत. जर तुला पैसे हवे असतील तर तू कुठली तरी नोकरी शोध. लग्नानंतर माझ्या जीवनातला आनंद आणि सुख कुठेतरी हरवून गेलं होतं.
माझा नवरा रोज काहीतरी तमाशा करत होता. आता मी एका शाळेत शिक्षिकेची नोकरी करू लागले होते. माझी परिस्थिती एवढी खराब झाली होती की मी कधीकधी माझ्या विद्यार्थ्यांच्या समोरच रडत होते. मी त्यांना माझ्या नवऱ्याबद्दल सांगायचे तेव्हा तेही हैराण होत होते. माझ्याजवळ असा कोणीच व्यक्ती नव्हता की ज्याला मी माझं दुःख सांगू शकेन. माझ्या नवऱ्याचं म्हणणं होतं की जोपर्यंत आपण बायकोला मारत नाही तोपर्यंत ती सरळ वागू शकत नाही, नाहीतर डोक्यावर बसते. त्यामुळे मी माझ्या बायकोला विनाकारण मारत असतो असं म्हणून त्याच्या मित्रांसमोर आणि नातेवाईकांसमोर माझी बेइज्जती करत होता. मला अजून मुलंही झाली नव्हती. मी खूप काळजीत पडले होते. कोणाला काही सांगूही शकत नव्हते. मला सगळ्यांना नेहमी खोटं बोलावं लागत होतं की सगळं काही ठीक चाललं आहे. माहीत नाही का माझ्या आईवडिलांनी माझं लग्न या माणसाशी लावून दिलं होतं. मी सगळ्या बाजूने प्रयत्न करत होते की मी त्याला पसंत येईल. मी त्याच्या सगळ्या आवडीनिवडीची काळजी घेत होते. तो जे काही बोलेल तेच मी करत होते. पण मी त्याच्या सगळं काही मनासारखं केलं तरी त्याला माझा राग येत होता. कधी कधी तर मला असं वाटत होतं की तो दुसऱ्या कोणाला तरी पसंत करतो किंवा काहीतरी अशी गोष्ट आहे की त्याचा राग तो माझ्यावर काढत आहे. कारण माझ्यावर राग काढून तो त्याच्या मित्रांसोबत बाहेर जात होता आणि त्यांच्यासोबत आनंदी असायचा. त्याचे मित्रही आमच्या घरी येत जात होते. माझा सगळा वेळ जेवण बनवण्यातच जात होता. तरीही मी त्याला एकही शब्दाने बोलत नव्हते. मी विचार करत होते की तो आता तरी माझ्यावर खुश होईल, पण तो कुठल्याच परिस्थितीत खुश होईल असं वाटत नव्हतं. मला कळत नव्हतं की हे सगळं माझ्यासोबत काय होत आहे. कधीतरी मला असं वाटत होतं की मला कोणाची तरी नजर लागली आहे, नाहीतर माझ्यावर कोणीतरी करणी केली आहे. कारण जे काही माझ्यासोबत होत होतं ते विचार करण्याच्या पलीकडचं होतं. माझा नवरा जेव्हा ऑफिसमध्ये काम करत होता तिथे तो त्याच्या मोठ्या पोस्टचा वापर करून माणसांकडून पैसे उकळायचा आणि नवीन गाड्या, महागडे मोबाईल घेत राहत होता. त्याला सगळ्या ब्रँडेड वस्तू वापरण्याची सवय झाली होती. तो त्याची सगळी हौस पूर्ण करत होता, पण तो माझ्या मनाचा जराही विचार करत नव्हता. माझा सगळा खर्च मी स्वतः पूर्ण करत होते. आता आम्ही आमच्या एरियात देखील फेमस झालो होतो. सगळे म्हणत होते की हे खूप भांडतात. एक दिवस तर माझ्या नवऱ्याने सगळी हद्द पार केली. तो माझ्यावर विनाकारण ओरडू लागला. म्हणू लागला, मी तुला सांगितलं होतं आज माझ्यासाठी चांगलं जेवण बनव आणि तू साधं जेवण बनवून ठेवलं आहेस. मग मी म्हणाले, तुम्हाला चांगलं जेवण जेवायचं आहे तर त्यासाठी पैसेही लागतात. माझ्याजवळ पैसे नाहीत. माझा अजून पगारही झाला नाही. तो या गोष्टीवरून माझ्यासोबत खूप भांडला आणि म्हणू लागला, मला तुझ्यासोबत राहायचं नाही. तू मला आवडत नाहीस. आजपर्यंत तू माझ्या मनात जागा मिळवू शकली नाहीस. आमचं बोलणं कुठून सुरू झालं आणि कुठे जाऊन पोहोचलं माझं मलाच समजलं नाही. तो मला बोलू लागला, मी तर तुझ्यासोबत मोठ्या मजबुरीने राहत आहे.
तो माझ्यावर खूप मोठ्या आवाजात ओरडत होता आणि खूप रागातही होता. त्यामुळे त्याचा बीपी अचानक वाढला आणि त्याला अटॅक आला. मला कळत नव्हतं की त्यावेळी मी काय करू. रात्रीची वेळ होती. मी त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टर मला म्हणाले की तुम्ही यायला उशीर केलात, तुमच्या नवऱ्याला पॅरालिसिस झाला आहे. आता नाही तो चालू शकतो, नाही तो बोलू शकतो. त्याचं पूर्ण शरीर निकामी झालं आहे. आता फक्त तो त्याचे डोळे आणि तीन चार बोटच हलवू शकतो. माझ्या नवऱ्याने रागराग केला आणि रागात येऊन स्वतःचं मोठं नुकसान करून घेतलं होतं. रागाच्या भरात त्याचा बीपी हाय झाला आणि त्याला अटॅक आला. आठवड्याभरानंतर मी माझ्या नवऱ्याला घरी घेऊन आले. आता मी त्याची देखभाल करत होते. तो बोलूही शकत नव्हता आणि नाही एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊ शकत होता. पण त्याला त्याच्या चुकीची अजूनही जाणीव नव्हती. मीही या सगळ्याला खुश नव्हते, कारण तो कसाही असला तरी माझा नवरा होता. मी कधी त्याच्याबद्दल वाईट विचारही केला नव्हता, कारण एक बायको कधी तिच्या नवऱ्याबद्दल वाईट विचार करू शकत नाही, मग तिचा नवरा कसाही असो. आता तर आमच्या घरात पैशांचीही कमी भासू लागली होती. मी घर सांभाळून नोकरी करू लागले होते आणि माझ्या नवऱ्यालाही सांभाळू लागले होते. आता माझ्या नवऱ्याचे विचार बदलू लागले होते. तो विचार करत होता की मी माझ्या बायकोसोबत एवढा वाईट वागलो, तिला मारलं, तिला वाईट साईट बोललो, रागावलो, तरी सुद्धा ती माझी एवढी काळजी करत आहे. एक दिवस माझ्या नवऱ्याने मला वेगळाच इशारा केला. ते मला समजलंच नाही की तो काय बोलत आहे. मग त्याने त्याच्या बोटाने इशारा केला. मला वाटलं त्याला बाथरूमला जायचं आहे किंवा त्याला भूक लागली असावी, पण आज त्याने जो इशारा केला तो वेगळाच होता. तो स्टोअर रूमकडे इशारा करत होता, पण त्याला स्टोअर रूममध्ये जायचं नव्हतं. मी त्याला विचारलं, तुम्ही स्टोअर रूमकडे का इशारा करत आहे, तुम्हाला तिथे जायचं आहे का? तर त्याने मानेनेच नकार दिला. मी बाहेर नोकरी करत असल्यामुळे घरकामासाठी एक मोलकरीण ठेवली होती, कारण माझ्या मदतीसाठी देखील कोणी येत नव्हतं. माझ्या नवऱ्याचे नातेवाईक आणि मित्रही आता त्याच्याकडे फिरकत नव्हते, जे अगोदर त्याच्या जीवावर मौज करत होते. पण आता त्याच्या वाईट काळात सगळ्यांनी त्याची साथ सोडली होती. आता त्याला कळून चुकलं होतं की त्याच्या वाईट काळात माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. तो रोज रात्री स्टोअर रूमकडे इशारा करत होता आणि रडत होता. त्याला रडताना बघून मलाही रडू येत होतं, कारण मला त्याची ती अवस्था बघवत नव्हती. आमच्या लग्नाला आता पाच वर्ष झाली होती आणि त्या पाच वर्षात मला त्याने एकदाही सुखाने श्वास घेऊ दिला नव्हता. त्याने मला खूप त्रास दिला होता, पण तरीही मी त्याला माफ केलं होतं, कारण आता त्याला त्याच्या कर्माचं फळ मिळालं होतं. मला त्याला अजून शिक्षा द्यायची नव्हती. मी त्याच्या इशाऱ्यावर स्टोअर रूममध्ये जाऊन बघत होते तर मला तिथे कोणीच दिसत नव्हतं. पण मला एक गोष्ट लक्षात आली होती की त्या स्टोअर रूममध्ये नक्कीच काहीतरी आहे. त्यामुळेच माझा नवरा सारखा सारखा तिकडे इशारा करत होता. एक दिवस त्याची चुलत बहीण आमच्या घरी आली होती, पण मला या गोष्टीचं नवल वाटलं की ती माझ्या नवऱ्याला भेटलीच नाही आणि माझ्यासोबत विचित्र काहीतरी बोलत होती. ती विचारत होती की तुझ्या नवऱ्याचे पगाराचे पैसे आणि फंडाचे पैसे कधी मिळणार आहेत? तर मी तिला म्हणाले, माहीत नाही, ते रोज काहीतरी कारण सांगतात.
मग ती बोलू लागली, खूप सारे पैसे येणार असतील ना तुझ्या नवऱ्याचे, मग एवढे पैसे तू काय करणार आहेस? मी तिला म्हणाले, मी त्या पैशाने माझ्या नवऱ्यावर चांगली ट्रीटमेंट करेल. होऊ शकतं दुसऱ्या शहरात त्याच्या आजारावर काही ना काही इलाज नक्कीच असेल. मग ती पुढे जे काही म्हणाली ते ऐकून मला मोठा धक्काच बसला, कारण ती विचारत होती की तुझ्या नवऱ्याने दुसरं लग्न तर केलं नाही ना? मी थोडा विचार करून म्हणाले, मला माहीत नाही, पण ते कधीच मला पैसे देत नव्हते. तर ती म्हणाली, मग तर तुझ्या नवऱ्याने नक्कीच दुसरं लग्न केलं असणार. मी म्हणाले, असं असतं तर ती बाई आत्तापर्यंत इथे आली असती आणि माझ्या नवऱ्याने देखील मला याबद्दल काही सांगितलं नाही. मला वाटत नाही की माझ्या नवऱ्याने मला चोरून दुसरं लग्न केलं असावं. ती बोलू लागली, तू खोटं बोलत आहेस. तुझ्या नवऱ्याची सगळी संपत्ती तुझ्याजवळच आहे. हा तर किती लोकांकडून लाच घेत होता आणि ती सगळी संपत्ती तुझ्यावरच उडवत असणार. तिचं हे बोलणं ऐकून मला तिचा खूप राग आला. मी तिला म्हणाले, हे बघ, मी स्वतः नोकरी करते. माझ्या कमाईचे सगळे पैसे घर खर्चात संपतात. तुला त्याचे पैसे हवे असतील तर तू स्वतः शोधून घे त्याचे पैसे आणि त्याची दुसरी बायकोही. ती म्हणू लागली, तू तर खूपच आगाऊ बाई आहेस. तुझा नवरा देखील असाच होता, म्हणून तर आज त्याच्यावर ही वेळ आली आहे आणि तुझीही कधीतरी अशीच अवस्था होईल. मग तुमच्या दोघांची काळजी कोण करेल? तेव्हा तुम्ही दोघेही तडपून तडपून मरून जाल. तिचं बोलणं ऐकून मी हैराण झाले आणि मनात विचार करू लागले की हे कसलं जग आहे, माणूस माणसाला कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही. मी तिला म्हणाले, तू इथून जाऊ शकतेस. तीही रागाने माझ्या घरातून निघून गेली. मी तिचं सगळं बोलणं माझ्या नवऱ्याला सांगितलं. तो सगळं काही ऐकत होता. त्याला खूप वाईट वाटत होतं. तो त्याच्या बहिणीच्या बोलण्याने रडत होता. बहुतेक त्याला माझ्यासोबत बोलायचं होतं, पण आता तो बोलूही शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याचं डॉक्टरकडून चेकअप करून घेतलं. डॉक्टरनी सुद्धा हेच सांगितलं की त्याची पूर्णपणे ठीक होण्याची अपेक्षा खूप कमी आहे. आता तर हे असेच राहतील, मग पुढे देवाची मर्जी. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांना दुसऱ्या डॉक्टरना दाखवू शकता. डॉक्टर दर आठवड्याला येऊन माझ्या नवऱ्याला चेक करून जात होते, पण काहीच चांगली बातमी मिळत नव्हती. अजूनही माझा नवरा सारखा सारखा स्टोअर रूमकडे इशारा करत होता आणि रडत असायचा. डॉक्टर म्हणायचे की जर हे सारखे रडत राहिले तर त्यांचे डोळे खराब होतील आणि मग त्यांच्यावर कुठलं औषधही काम करणार नाही. मी माझ्या नवऱ्याला सारखी समजावून सांगत होते की तुम्ही रडू नका, थोडा धीर धरा. एक दिवस मी माझ्या नवऱ्याला सकाळी उठवायला गेले आणि बघितलं तर ते उठतच नव्हते. तेव्हा मला समजलं की ते आता या जगात राहिले नाहीत. तेव्हा माझ्यावर आभाळ कोसळलं. मी खूप रडू लागले. तो जसाही होता पण माझा नवरा होता. त्याने माझ्यासोबत काहीही केलं असलं तरी त्याचा जगण्याचा हक्क होता. मग मी काही दिवस माझ्या नोकरीवर गेले नाही. मी घरीच राहत होते. माझ्यासोबत घरी मोलकरीण होती. ती घरातलं सगळं काम करत होती.
जेवण बनवणं, साफसफाई करणं, कपडे धुणं, सर्व काही. माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझं कुठल्याच कामावर मन लागत नव्हतं. एक दिवस अचानक दरवाजा वाजला आणि मला मोलकरणीने येऊन सांगितलं की मला कुठली तरी बाई भेटण्यासाठी आली आहे आणि तिच्यासोबत दोन मुलं देखील आहेत. मी बाहेर जाऊन बघितलं तर मी तिला ओळखत नव्हते. मी तिला विचारलं, तुम्ही कोणाला भेटण्यासाठी आला आहात? तर ती मला म्हणाली की मी तुझ्या नवऱ्याची दुसरी बायको आहे. आता तो या जगात राहिला नाही. मी माझ्या मुलांचा आणि माझा हिस्सा घेण्यासाठी आले आहे. तुझ्या नवऱ्याने माझ्यासोबत तीन वर्षांपूर्वी लग्न केलं होतं आणि तीन वर्षात माझी दोन मुलंही आहेत. आता माझा हक्क मिळवण्यासाठी मी तुझ्याकडे आले आहे. तेव्हा मला माझ्या नवऱ्याच्या चुलत बहिणीचं बोलणं आठवलं. मला आता समजलं होतं की ती खोटं बोलत नव्हती. मी तिला म्हणाले, तुला लाज नाही का वाटली एका लग्न झालेल्या पुरुषासोबत लफडं करताना? ती म्हणू लागली, यात माझा काय दोष? तो तुला पसंत करत नव्हता, त्याला तू अजिबात आवडत नव्हतीस आणि मी तुझ्यापेक्षा सुंदर आहे, त्यामुळे तो माझ्या मागे पडला होता. त्याने माझ्यासोबत लग्नही केलं होतं. मी तिला म्हणाले, सुंदर तर मीही होते, पण त्याने जाणून बुजून मला कुरूप बनवलं. ती मला म्हणू लागली, तो असं का करेल? तुझं नशीबच खराब असेल, त्याला कोण काय करणार? ते सोड, आता आपला नवरा या जगात राहिला नाही, मला माझा हिस्सा हवा आहे. मी तिला म्हणाले, त्याने मलाही काहीच दिलं नाही. मी स्वतःचा खर्च स्वतःच नोकरी करून भागवते. त्याचा फंड आणि पगारही अजूनपर्यंत मिळाला नाही. जेव्हा मिळेल तेव्हा मी तुला त्यातील अर्धी रक्कम देईन. आणि राहिला प्रश्न या घराचा, तर हे घर भाड्याचं आहे आणि या घराला मी चालवते, तुझा नवरा नाही. तो तर तुझ्यावरच सगळे पैसे उडवत होता, म्हणून तर घरात एकही रुपया देत नव्हता. तू माझा नवरा असेपर्यंत त्याच्या जीवावर खूप ऐश केलीस. आता तुला अजून काय पाहिजे? तर ती बाई माझ्यासोबत भांडू लागली आणि ती माझ्या सगळ्या घराची झडती घेऊ लागली. मी तिला म्हणाले, इथे काहीच नाही, माझ्या घरातून चालती हो. मला तिच्या वागण्याने खूप राग येऊ लागला होता. मग ती घरातून निघून गेली आणि जाता जाता म्हणाली की माझ्या नवऱ्याचे जेव्हा पैसे येतील तेव्हा मी स्वतः ते घेण्यासाठी येईन. ती निघून गेल्यानंतर माझी मोलकरीण मला म्हणू लागली, मी तिला ओळखते, ती खूपच बिघडलेली बाई आहे. श्रीमंत लोकांना स्वतःच्या जाळ्यात अडकवते आणि त्यांच्याशी लग्न करून त्यांचे सगळे पैसे लुटते किंवा मग घटस्फोटाच्या नावावर मुलांचा खर्च मागते. मी म्हणाले, माझ्या आयुष्यात काही चांगलं होऊ शकत नाही. लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्याने मला खूप त्रास दिला आणि गेल्यानंतरही माझ्या मागे त्याचे सगळे प्रॉब्लेम सोडून गेला. आता मी करू तर काय करू? मला सारखी सारखी माझ्या नवऱ्याची आठवण येत होती. ते सारखं इशाऱ्याने स्टोअर रूमकडे काय दाखवण्याचा प्रयत्न करत होता माहीत नाही. मला अजूनपर्यंत समजलं नव्हतं की माझा नवरा माझ्यासोबत असं का वागला होता. मी माझ्या आईवडिलांच्या घरातून हा विचार करून आले होते की शेवटपर्यंत माझ्या नवऱ्याची साथ देईन. मी दिसायलाही खूप सुंदर होते, पण मी त्याच्या मनात जागा बनवू शकले नाही. मी अजूनपर्यंत तरुण होते.
पण माझं दुसरं लग्न करण्याचा काहीच विचार नव्हता. मी माझं राहिलेलं जीवन समाधानाने जगू इच्छित होते. माझ्या मनात आता कुठल्याच आशा अपेक्षा राहिल्या नव्हत्या. माझ्या नवऱ्याचे पैसे मला मिळत नव्हते आणि त्याची दुसरी बायको मला पैशांसाठी फोन करून सारखा त्रास देत होती. आता माझ्याकडचे सगळे पैसे संपत आले होते. त्यामुळे मी माझ्या मोलकरणीला देखील कामावरून काढून टाकलं. आता घरातलं सगळं काम मीच करत होते. एक दिवस स्टोअर रूमची साफसफाई करण्यासाठी घेतली. तिथे गेल्यानंतर मला माझ्या नवऱ्याची आठवण येऊ लागली, कारण तो सारखा सारखा स्टोअर रूमकडे इशारा करत असायचा. अचानक माझा पाय कशावरून तरी घसरला आणि माझा हात भिंतीला लागला, ज्याच्यामुळे माझ्या हाताला लागलं आणि तिथली एक टाईल फुटली. जेव्हा माझं तिकडे लक्ष गेलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की त्या भिंतीच्या मागेही एक खोली होती आणि तिथे एक तिजोरी होती. जेव्हा मी आतमध्ये गेले तेव्हा मला मोठा धक्काच बसला, कारण तिथे खूप सारे दागिने, चांदी, पैसेही होते. आता मी समजले होते की माझा नवरा सारखा सारखा स्टोअर रूमकडे का इशारा करत होता. मग मी सगळं सामान बाहेर काढलं आणि त्या जाग्याला होतं तसं बंद केलं. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मोलकरणीला बोलावून घेतलं. तिलाही थोडेफार पैसे दिले. खूप सारे पैसे बघून तीही खूप खुश झाली. मी तिला म्हणाले, घरातलं सगळं सामान पॅक कर, मी इथून दुसरीकडे राहण्यासाठी जात आहे. तसंही हे घर भाड्याचं आहे. जेव्हा माझ्या नवऱ्याचे फंडचे पैसे येतील तेव्हा मी त्याच्या दुसऱ्या बायकोला त्यातला अर्धा हिस्सा देईन. तेव्हा माझी मोलकरीण म्हणाली की ती दोन मुलं तुमच्या नवऱ्याची नाहीत, ती बाई खोटं बोलत आहे. माझ्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली तर त्यांनी पैसे देण्यासाठी साफ नकार दिला. मी समजले की ऑफिसमधल्या लोकांनी माझ्या नवऱ्याच्या फंडाचे पैसे खाल्ले आहेत. मी आता त्या पैशांचा विचार डोक्यातून काढून टाकला आणि दुसऱ्या शहरात शिफ्ट झाले. तिथेही मी नोकरी करू लागले आणि माझ्या नवऱ्याने जी संपत्ती जमवून ठेवली होती त्यातूनच एक अनाथ आश्रम उभा केलं. आता मी माझं जीवन समाधानाने जगत आहे.